ठाणे शहरातील वर्तकनगर येथे गेल्या 10 वर्षांपासून दिवाळीनिमित्त मुलांनी यावर्षी माहुली किल्ल्याची प्रतिकृती साकारलेली आहे. ऐतिहासिक किल्ला ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील शहापूर आसनगाव रस्त्यावर आहे. हा किल्ला म्हणजे 3 शिखरांचा समूह आहे. माहुलीगड मध्यभागी तर पळसगड उत्तरेला आणि भंडारगड दक्षिणेला आहे. हा किल्ला ठाणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला मानला जातो आणि ट्रेकिंग, गिर्यारोहणासाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे. ठाण्याच्या वर्तकनगर परिसरातील घरकुल मित्र मंडळाने ह्या किल्ल्याची माहिती देऊन परिसरातील मुलं आणि तरुणांनी तयार केलेला 10 बाय 25 चौरस फूट 3.5 फूट उंच माहुली किल्ल्याची प्रतिकृती येथे तयार केली आहे. या किल्ल्याचा इतिहास 15व्या शतकापासून सुरू आहे. सुरुवातीला तो मुघलांच्या ताब्यात होता आणि नंतर निजामशहांच्या ताब्यात आला. 1658मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो मुघलांकडून जिंकला, परंतु पुरंदरच्या तहानुसार तो परत करण्यात आला. 1670मध्ये शिवाजी महाराजांनी तो परत मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी झाला, ज्यामुळे अनेक मराठा सैनिक मृत्युमुखी पडले. अखेर 1670मध्ये मोरोपंत पिंगळे यांनी किल्ला जिंकला आणि तो स्वराज्यात समाविष्ट करण्यात आला. हा किल्ला 1817पर्यंत शिवाजींच्या वंशजांच्या ताब्यात राहिला आणि नंतर ब्रिटिशांच्या ताब्यात आला. या किल्ल्याचा आणखी एक इतिहास आहे. असं म्हटलं जातं की राजमाता जिजाऊ गर्भावस्थेत असताना काही दिवस इथे राहिल्या होत्या. याविषयीची अधिक माहिती स्थानिक रहिवासी मनश्री बर्डे आणि मंदार बर्डे यांनी दिली आहे.
किल्ला आहे.
मला आता ऑफिसला आहे ते.
हा, प्रथमेश म्हणून पण आहे.
हा.
प्रथमेश म्हणून पण आहे, बरोबर.
शेवटचं 5191 आहे.
बरोबर बरोबर, प्रथमेश पण आहे. अवधूत जो आहे तो मेन ह्यांचा हे आहे, म्हणजे अवधूत भरतो म्हणून आणि प्रथमेश बरोबरचे कार्यकर्ते आहेत.
अवधूत. अच्छा अच्छा.
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव मंदार बर्डे आहे आणि आता आपण जिथे आहोत ती वास्तू आहे वर्तकनगर एरियामधील, ठाण्याच्या वर्तकनगर परिसरातील घरकुल मित्रमंडळ म्हणून जी सोसायटी आहे आमची, या सोसायटीच्या बाजूची ही वास्तू आहे. आणि या ठिकाणी आपण पाहत आहात की माझ्या मागे जो किल्ला बनवलेला आहे तो आमच्या सोसायटीतल्या बालकलाकारांनी, जवळजवळ 8 ते 10 जणं आहेत. हे 10वं वर्ष आहे. मला सांगायला खूप प्राऊड फील होतो. आमचा नॉर्मल सपोर्ट त्यांना असतो, पण त्या बालकलाकारांनी यावर्षी माहुलीगड या गडाची निर्मिती इथे केलेली आहे, प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला खूप अभिमान वाटतो की प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन नवीन साकारण्याचा प्रयत्न करते ती आमची घरकुल सोसायटी आणि त्याचे हे बालकलाकार. तर हा माहुलीगड इथे आपण पाहू शकता माझ्या मागे. कसं आहे ना साहेब की ह्या ठिकाणी जो आपण किल्ला बनवलेला आहे, हे आमचे 10 वर्षाचा, ह्याच्यामागे एकच आमचा संकल्प आहे की लक्षात घ्या, महाराजांनी जी संस्कृती जपलेली आहे, जे महाराजांची शिकवण आहे ही आपण नेहमी बोलतो, पण आज आपण जर पाहतो तर पालक आपल्या मुलांना हातात जर काही रडलं किंवा हट्ट केला तर मोबाईल देतात आणि आजकालची ही छोटी पिढी आहे ना, ही मोबाईलमध्ये अडकलेली आहे. आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही इथे या, आमच्या मंडळाला तुम्ही सपोर्ट करा, तुम्ही ह्या गोष्टींमध्ये या आणि महाराजांची संस्कृती जी आहे ना ती जपण्याचा प्रयत्न करा, ती वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण शिवराय नसते तर कदाचित आज आपण इथे नसतो असं मला अगदी ठामपणे म्हणायचं आहे. त्यांच्या काही शिकवणी आणि त्यांच्या स्वराज्य ही माझी श्रींची इच्छा, ही जे ते त्यांचं महत्त्वाचं वाक्य होतं हे आज कुठेतरी लुप्त होत चाललं आहे. आमचं एकच संकल्पना आहे, आमचा एकच प्रमुख उद्देश आहे की लहान मुलांना ह्याची शिकवण मिळावी आणि कुठेतरी त्यांच्या मनात ती रुजत जावी आणि त्याचं पालन व्हावं, इतकंच आमची इच्छा आहे.
तर नमस्कार, जय शिवराय. माझं नाव मनश्री बर्डे. तर घरकुल मित्र मंडळमधून आम्ही तुमचं स्वागत करतो. तर यावर्षी आम्ही माहुली हा किल्ला बनवला आहे. आमची घरकुल मित्र मंडळाची संकल्पना हीच असते की जे दुर्लक्षित किल्ले आहेत, आपल्या महाराजांचे 350हून जास्त अधिक किल्ले आहेत, पण जे दुर्लक्षित झालेत सध्याच्या परिस्थितीमध्ये ते आम्ही दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. सो यावर्षी आम्ही माहुली हा गड बनवला आहे, जसं तुम्ही बघू शकता मागे. ह्याचा मागचा उद्देश असाच आहे की तुम्ही बघाल तर लहान मुलांना तुम्ही आजही विचाराल तर त्यांना मोजकेच गड किल्ले माहिती असतील, की नॉर्मल ते बोलतील की प्रतापगड, सिंहगड, रायगड असेच गड त्यांना माहिती असतील. पण जर तुम्ही बघाल तर आपले महाराजांचे 350हून अधिक किल्ले आहेत आणि त्यांचा इतका मोठा इतिहासात वाटा आहे, तरी लोकांना, मुलांना ते माहिती नाही आहे. तर आमचा तोच संकल्प असतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे आणि आम्ही जे बनवले ते त्यासाठीच बनवतो. 9 ते 10 लोकांचे आमचा ग्रुप आहे. त्यात पण आमच्यात 2-3 लोकच आम्ही कॉलेज आणि स्कूलमध्ये आहेत, बाकी सगळे वर्किंग ऑफिस वगैरे करतो. तर आम्ही हा किल्ला एका आठवड्यात, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की रात्रीतच बनवला आहे, कारण की सगळे ऑफिसला जाऊन यायचे, मग आम्हाला फक्त रात्रीचाच वेळ मिळायचा. तर आम्ही तसं मॅनेज करून एका आठवड्यात करायचा प्रयत्न केला आहे. हां, म्हणजे आता रिसेंटली 2 दिवस पाऊस पडलाच, तर तेच झालं की या बाजूने वगैरे पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला, पण तरी आम्ही, तुम्ही बघू शकता, आम्ही मंडप वगैरे पण घातला आहे यावर्षी. तर आमचं तेच होतं की पाऊस जरी आला तरी आपण थोडं तयारीत राहूच. तर जरी पाऊस आला तरी आम्ही आमचा प्रयत्न काही बाजूला ठेवले नाही. हो, आमचा हा माझा आव्हान आहे, आमचा सगळ्यांचं आव्हान आहे की जे मुलं आजकालचे या आजकालच्या टेक्नॉलॉजीच्या जनरेशनमध्ये गुंतलेले आहेत, जे कधीच ट्रेकिंग त्यांना माहिती नाही आहे, किल्ला बघणं माहिती नाही आहे, महाराजांची संस्कृती माहिती नाही आहे, त्यांच्यासाठी माझे एक आव्हान आहे की त्यांनी हा किल्ला नक्की येऊन पाहावा आणि हा इतिहास महाराजांचा आमच्याकडून जाणून घ्यावा आणि जर त्यांना पॉसिबल झालं तर त्यांनी या किल्ल्याला नक्की भेट द्यावी आणि तिकडे जाऊन प्रत्यक्षात या गोष्टी अनुभव घ्यावा.